शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा आता विसावा हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपयाची प्रतीक्षा वाढलेली आहे. आता बरेच शेतकरी वाट पाहत होते की आम्हाला पी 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 एम किसानचा विसावा हप्ता कधी जमा होणार, आता या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना कधी मिळणार, बरेच शेतकऱ्यांचा प्रश्न पडलेला होता, तरीसुद्धा पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो बघा, आता याचे काय कारण असणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, संपूर्ण याची देखील मी यादी तुम्हाला दाखवणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना आता या योजनेपासून वंचित राहणार आहे, कोणती शेतकऱ्यांना यांनी जर काम केले नाही तर पैसे जमा होणार नाही, तर आता ते कोणतं काम आहे ते तुम्हाला पूर्ण करावेच लागेल. तर मित्रांनो बघा, तर संपूर्ण देशातील बरेच शेतकऱ्यांची वाट पाहत होती की आम्हाला अठरा तारखेला पैसे जमा होणार आहे, तरीसुद्धा पैसे जमा झालेला नाही. तर मित्रांनो आता बघा, इथे ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. पी एम किसानचा आता वीस दोन हजार रुपये रुपयाची हे विसाव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना कधी मिळणार, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न पडलेला आहे. बघा आता याचे मी उत्तर घेऊन आलो आहे, कधी मिळणार आता मी हे तुम्हाला शेवटला सांगणारच आहे. तर मित्रांनो त्याआधी बघा काय सांगितले गेले आहे, संपूर्ण न्यूज मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, देशातील कोट्यवधी शेतकरी देशातील कोट्यवधी शेतकरी पंतप्रधान किसान samman nidhi samman nidhi योजनेच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि मागील काही दिवसापासून अठरा जुलै अठरा जुलै रोजी विसाव्या हप्त्याचे हे दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा होतील अशा चर्चांना उधाण आले होते. मात्र अखेर आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात हे रक्कम जमा झालेली नाही. बघा, त्यामुळे हप्ता मिळवण्यासाठी अजून थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. बघा मित्रांनो, बरेच दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते की आता अठरा तारखेला पण आता पी एम किसानचा विसावा हप्ता जमा होणार आहे, तरीसुद्धा मित्रांनो हे पी एम किसानचा हे जे विसावा हप्ता आहे तो तुम्हाला जमा झालेला नाही. तर मित्रांनो बघा, आता काय सांगितले आहे की आता विसावा हप्ता कधी मिळणार. बघा, विसावा हप्ता कधी मिळणार, आता इथे बघा ब्रेकिंग न्यूज आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न पडला आहे की विसावा हप्ता कधी मिळणार. तर मित्रांनो बघा, या योजनेतील प्रत्येकी हप्त्यामध्ये साधारण चार महिन्यांनी चार महिन्याच्या अंतराने असते आणि मागील हप्ते फेब्रुवारीमध्ये दिले गेल्याने आता जून महिन्यात जून महिन्यात पुढील हप्ता मिळण्याची अपेक्षा होती. मात्र अठरा जुलै ही पैसे अठरा जुलै आलेली आहे तरीसुद्धा पैसे न मिळालेल्या शेतकऱ्यांना थोडी निराश झाली आहे. तरी आता कधी पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात असा विश्वास आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून म्हणत होते की आता जून महिन्यामध्ये पैसे जमा होतील, तरीसुद्धा जून महिना गेला, जुलै महिन्यामध्ये अठरा तारखेला मीडियानुसार माहिती मिळाली होती की अठरा तारखेला अठरा जुलैला पैसे जमा होतील, तरीसुद्धा पैसे जमा झालेला नाही. तर मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांची आता नाराजगी चालू आहे आणि बऱ्याच शेतकरी म्हणत आहे की आम्हाला पैसा कधी जमा होणार, वीस हप्ता कधी जमा होणार, बऱ्याच शेतकरी वाट पाहत होती. तर मित्रांनो बघा, आता काय कारणामुळे हे पैसे जमा झालेला नाही, बऱ्याच शेतकऱ्यांची बऱ्याच शेतकऱ्यांना हे पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो बघा आता काय कारण आहे त्याचे, काय बऱ्याच शेतकऱ्यांचे काम हे काम पूर्ण केले नाही तर म्हणून हे पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो बघा आता ते पूर्ण काम कोणते आहे तर तुम्हाला मी सांगणारच आहे आणि ते कोणत्या अटी आहे ते पूर्ण तुम्हाला करावेच लागणार आहे. तर मित्रांनो बघा आता ते कोणत्या अटी आहे ते बघा, तुम्ही नीट बघा मित्रांनो, इथे बघा कोणत्या अटी पूर्ण कराव्या लागतील तरच तुम्हाला हे शेतकऱ्यांना पैसा म्हणजेच की विसावा हप्ता कधी पण तुमच्या खात्यामध्ये आज आणि उद्या कधी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर मित्रांनो बघा विसावा हप्ता मिळण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी या गोष्टी पूर्ण असाव्यात. बघा पात्र शेतकऱ्यांच्या पूर्ण जर या गोष्टी पूर्ण असल्या तर तुम्हाला आता विसावा हप्ता तुम्हाला कधी बी मिळू शकतो. बघा आता तुम्हाला अठरा तारीख शेवटची दिली होती तर अठरा तारखेला पैसा जमा झालेला नाही, तर आता अठरा बघा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस म्हणजेच की तीन चार दिवसात कधी तुम्हाला पैसे जमा होतील. तर जर तुमचे हे काम पूर्ण असतील तर बघा आता पहिले काम कोणते म्हणजे की तुमचे ई के वाय सी पूर्ण असावी. बघा जर तुमची ई के वाय सी म्हणजेच की तुमचं शेतकरी तुमचं बायोमेट्रिक जर ई ओ टी पीद्वारे तुम्ही ई के वाय सी जर पूर्ण केली तर तुम्हाला तुम्हाला कधीही तुम्हाला पैसा जमा होतील. बघा दुसरे काम कोणते आहे, बँक खातं आधार कार्डशी लिंक असावं. बघा जर तुमचं आधार कार्डचं तुमच्या बँक खात्याला लिंक नसलं तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. तर मित्रांनो बघा दुसरा मुद्दा म्हणजे की बँक खात्याची माहिती अपडेट व योग्य असावी. बघा तुमचे बँक खाते म्हणजे तुमचं नाव, जन्मतारीख, बायोमेट्रिक आधार जर अपडेट तुम्ही केलं तर तुमचं सर्व हे नीट होऊन जाते. बघा त्यानंतर बघा इथं कोणतं आहे, त्यानंतर बघा शेतकऱ्यांच्या नावावर शेती असणं गरजेचं आहे. जर तुम्ही याचा लाभ घेत असाल, जर तुमच्या नावावर शेतीच नसेल तर तुम्हाला काय फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो शेतकऱ्यांच्या नावावर शेती असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईट बेनिफिशरी स्टॅटस तपासा. जर तुम्हाला तुमचा तुम्हाला तुमची स्वतःची माहिती बघायची असेल तर तुम्हाला P M Kisan dot in वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे तुम्हाला बेनिफिशरी स्टॅटस या याचं स्टेटस तुम्हाला तिथे नक्की चेक करून घ्यायचं आहे की तुमचं स्टेटस बरोबर आहे का या चूक आहे चुकीचं आहे. बघा त्यानंतर बघा मोबाईल नंबर अपडेट असावा जेणेकरून O T P O T P सूचना वेळेवर मिळतील. जर तुमचा बऱ्याच शेतकऱ्यांचा मोबाईल एखाद्याचा वेळ चोरीला जातो, एखाद्याचा मोबाईल हरवलेला असतं, तर मित्रांनो तुम्हाला तुमचा तुमचं सर्वात अगोदर तुमचा मोबाईल हे अपडेट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी जर आला तरच तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो बघा आता ही योजना बघा आता मित्रांनो आता आता विषयाची रक्कम तुम्हाला लवकरच म्हणजेच की आता बघा कधी मिळणार आहे. तर मित्रांनो बघा इथे बघा विसाव्या हप्त्याची रक्कम लवकरच खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता, मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्र आणि ही प्रक्रिया पूर्ण केली असणं गरजेचं आहे. जर तुम्ही पात्र असला आणि सर्व माहिती अचूक दिली असेल तर तुम्हा तुमचेही नाव यादीत येईल आणि हवा तुमच्या हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. बघा मित्रांनो आता बघा तुम्हाला यादीसुद्धा आता इथे निकषामध्ये जर तुमचे पूर्ण काम असेल आणि जर तुमचं यादीमध्ये नाव तुम्हाला बघायचं असेल, तुमच्या यादीमध्ये तुमचं गावाचे म्हणजे तुमचं नाव आहे की नाही जर तुम्हाला यादी बघायची असेल तर मित्रांनो आता पुढं आपण सांगणार आहोत तुम्हाला यादी कसे बघायची, तुमचं नाव आहे की नाही, तुम्हाला आता याचा लाभ मिळणार की नाही, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला माहिती देणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला यादी जर बघायची असेल तर आता तुम्हाला आपल्या आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून टाकायचा आहे. चला तर मग आता मित्रांनो भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.